500 पानाचं आरोपपत्र तयार केलं. 97 लोकांची साक्ष नोंदवण्यात आली. शेवटी न्यायालयाने 30 मे 2025ला शिक्षा ठोठावली. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना ही उत्तराखंड इथली आहे. उत्तराखंडमध्ये अंकिता भंडारी ही 19 वर्षाची मुलगी, जी सुंदर असते, हुशार असते, बुद्धिमान असते, तिला आयुष्यात काहीतरी करायचं असते, पण घरची परिस्थिती बेताची असते, त्यामुळे ती खूप काही शिक्षण घेऊ शकत नाही. 12वीनंतर ती हॉटेल मॅनेजमेंटचा एका वर्षाचा डिप्लोमा करते आणि 19 वर्षाची ही मुलगी ऋषिकेशच्या जंगलामध्ये एक रिसॉर्ट असते, त्या रिसॉर्टमध्ये जाऊन ॲज अ रिसेप्शनिस्ट जॉब करते. त्या रिसॉर्टमध्ये पुलकित आर्य हा त्याचा मालक असतो आणि पुलकित आर्य हा तिथल्या BJP कार्यकर्ता जो राज्यमंत्री असतो त्याचा मुलगा असतो. भाजपाचे मंत्री विनोद आर्य ह्यांचा मुलगा पुलकित आर्य याचं हे वनंत्रा रिसॉर्ट असते, जे हरिद्वारपासनं आतमध्ये थोडं जंगलात असते. त्यामुळे तिथे ॲड काढण्यात येते आणि अंकिता तिथे जॉब करायला जाते. तिथे जॉब करत असताना तिला आता एक महिना झालेला असतो आणि त्या रिसॉर्टमध्ये तिला खाण्याची आणि राहण्याची दोन्ही व्यवस्था असते, कारण अंकिता ही 150 किलोमीटर लांब गढवालमध्ये राहणारी असते आणि तिथून ती रोज ये जा करू शकत नव्हती, त्यामुळे ती त्या रिसॉर्टमध्येच एका रूममध्ये राहत असते. तिला आता जॉब जॉईन करून एक महिन्याच्या जवळपास झालेला असतो. 18 सप्टेंबर 2022ला तिला शेवटचं तिथल्या कुकने पाहिलेलं असते, त्यानंतर त्याने तिला पाहिलेलं नसते.
कुक म्हणतो की पुलकित आणि त्याचे जे मित्र असतात ह्या दोघांसोबत ती कुठे बाहेर गेलेली असते, पण ती कुठे गेलेली असते हे त्याला माहिती नसते. मग 18 सप्टेंबरपासून जर ती दिसत नसते तर पुलकित हा पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि तिथे मिसिंगची रिपोर्ट देतो. पोलीसवाले रिपोर्ट तर घेऊन घेतात, पण ते काही ॲक्शन घेत नाही, कारण पुलकित हा तिथला BJP नेत्याचा मुलगा असल्यामुळे त्याचा तिथे चांगला दबदबा होता, चांगला होल्ड होता. त्यामुळे त्याच्या विरोधात काही कारवाई करणं त्यांना शक्य नव्हतं, त्यामुळे त्यांनी काही लक्ष दिलं नाही. तोच पुलकित मग दुसऱ्या दिवशी अंकिताच्या आईबाबांना फोन करून सांगतो की तुमची मुलगी बेपत्ता झालेली आहे. आईवडिलांना या गोष्टीचा विश्वासच बसत नाही की आपली मुलगी न सांगता कुठे जाऊ शकते. पण मग ते दुसऱ्या दिवशी बेसूद अवस्थेमध्ये ऋषिकेशला येतात आणि पुलकितला भेटतात. तर पुलकित म्हणतो, मला माहिती नाही ती कुठे गेलेली आहे, मी पण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट दिलेली आहे, पण बघा आता पोलीसवाले कधी शोधतात तिला. मग तिचे आईवडील पोलीस स्टेशनला जातात आणि पोलिसांना रिपोर्ट देतात, पण पोलीसवाले काही रिपोर्ट लिहत नाही. 4-4, 5-5 तास त्यांना तिथे बसवून ठेवतात, पण त्यांची रिपोर्ट ते काही लिहत नाही. ही गोष्ट तिथल्या स्थानीय लोकांना कळलेली असते, ते पण त्यांच्यासोबत या गोष्टीकडे लक्ष ठेवून असतात. मग पोलिसांना अंकिताचे आईबाबा सांगतात की आम्हाला डाऊट आहे की या रिसॉर्टमधनंच ती कुठेतरी बेपत्ता झालेली आहे, तर तुम्ही पुलकितला विचारा आणि पुलकितला अरेस्ट करा. पण पोलीसवाले त्याला पकडायला तयार नसतात, कारण तो BJP कार्यकर्त्याचा मुलगा असतो ना, त्यामुळे त्याला पकडायला ते लोक तयार नसतात. पण तिथे लोकल लोक जे असतात ते या गोष्टीकडे लक्ष ठेवून असतात, त्यांचं ह्या गोष्टीकडे लक्ष असते. आणि मग जेव्हा तिचे आईबाबा पुलकितचं नाव घेतात तेव्हा BJP नेता पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि तिथले पोलीस विनोद आर्याला चहा पाजतात, त्याच्याशी गोड गोड बोलतात आणि हो आम्ही म्हणजे करू जे काही करायचं आम्हाला ते, असं आश्वासन देतात आणि निघून जातात. पण अंकिताचे आईबाबा तिथेच बसून असतात. हे तिथल्या लोकल लोकांना, तिथल्या यूट्यूबर्सला किंवा तिथल्या न्यूज रीडर्सला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतात. त्यामुळे ते या गोष्टींकडे लक्ष असतात आणि ही गोष्ट आता सोशल मीडियावरती येत असते. त्यामुळे पोलीस खूप काही करू शकत नव्हते आणि पण एवढं असूनही पोलीस रिपोर्ट लिहत नव्हती. मग अंकिताचे आई बाबा पोलीस स्टेशनला DMला भेटतात आणि DM जेव्हा त्यांना म्हणतो की तुम्ही आधी यांची रिपोर्ट लिहून घ्या, तेव्हा ते रिपोर्ट लिहून घेतात आणि पुलकितला पकडतात. कारण अंकिताचे आईबाबा म्हणतात की म्हणजे अंकिताचा एक मित्र असतो जो जम्मूला राहणारा असतो, तर तो म्हणतो की मला अशा काही गोष्टी माहिती आहे, जसं 18 तारखेला, 18 सप्टेंबरला ती मरण्याच्या आधी तिने त्या जम्मूच्या मित्राला फोन केलं होतं आणि तो सांगतो की काही चॅट्स आहेत माझ्याजवळ आणि काही ऑडिओ रेकॉर्डिंग्स पण आहेत. आता मजबुरीने का असेना पोलीसवाल्यांना आता पुलकितला पकडावं लागते आणि ते त्याला पकडून आणतात. मग त्याचसोबत तो तिथला मॅनेजर आणि स्टाफ असतो, त्याला पण पकडतात आणि मग ते पोलीस त्याला कसून विचारतात, तेव्हा ते सांगतात की 18 सप्टेंबरलाच आम्ही अंकिताला मारून टाकलं. तर पुलकित सांगतो की माझं आणि अंकिताचं भांडण झालं होतं आणि तिचं मूड फ्रेश करण्यासाठी आम्ही चौघंही, म्हणजे तिथला मॅनेजर आणि स्टाफ, मी आणि अंकिता, हे चौघं पण स्कूटी आणि बाईकवरती आम्ही लांब फिरायला गेलो. चिला कालवा आहे तिथे. तर तिथे आमचं तिचं बोलणं सुरू होतं, कारण तिचं मूड फ्रेश करण्यासाठी मी तिला तिथे नेलं होतं. पण तिथेही माझं आणि तिचं भांडण झालं. त्यामुळे मला खूप राग आला. ते दोघं पण तिथे दारू पीत बसले होते आणि त्याला खूप राग आला आणि त्याने अंकिताला त्या कालव्यामध्ये फेकून दिलं आणि ते लोक मागे वळून न बघता तसेच रिसॉर्टमध्ये निघून गेले, जणू काही झालंच नाही. मग दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो मिसिंगची रिपोर्ट लिहून घेतो. ही अर्धी गोष्ट तो बरोबर सांगतो, पण आताही तो पूर्ण गोष्ट काय होती हे सांगत नव्हता. मग अंकिताचे आईबाबा चॅट्स आणि ऑडिओ रेकॉर्डिंग जे असते हे पोलिसांना दाखवतात आणि त्यावरून त्याला शिक्षा देण्यात येते. आईबाबा त्या मित्राकडनं जम्मूला जाऊन ते चॅट्स आणि जे साक्ष असते मोबाईलमध्ये ते सगळे घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि पोलिसांना हे सगळं दाखवतात. मग आता पोलीसवाले पुलकितजवळ जातात आणि म्हणतात की आता तू सांग खरं काय आहे ते. ते जरा कसूनच त्याच्याशी बोलतात तेव्हा तो सांगतो की जे सांगतो ते तर पोलीसवाले ऐकून घेतात, पण जे चॅट आणि ऑडिओ रेकॉर्डिंग्स जे आईबाबा आणून दाखवतात त्यावरून त्यांना हे कळते की तिथे हे म्हणजे त्याचं मजकूर तिथे असा लिहिलेला होता की हे मला त्या टाईपची मुलगी समजतात, 10,000मध्ये का हे मला खरेदी करणार आहेत का, मला ह्या सगळ्या गोष्टी नको आहेत, हे रूममध्ये मला स्पेशल सर्व्हिस द्यायला सांगत आहेत ज्यासाठी मी तयार नाही आहे आणि ह्यासाठी मी नाही म्हणते, म्हणून कुठल्या ना कुठल्या कारणाने हे माझ्यासोबत वाद घालत असतात आणि हा राग कुठे ना कुठे ते काढत असतात. हे त्या चॅटिंगमधनं पोलिसांच्या लक्षात आलेलं आहे. आणि पुलकितला पण असं वाटत होतं की हिने आता इथून जायला नको, कारण त्या रिसॉर्टमध्ये जे काही काळे पिवळे धंदे त्यांचे चालत होते हे अंकिताला माहिती झालं होतं आणि ही बाहेर जाऊन लोकांना सांगू नये, आपल्या रिसॉर्टची बदनामी होईल म्हणून हिने जायला नको, ह्यासाठी ते तिला थांबवत होते आणि तिच्यावरती जबरदस्ती करत होते की तू लोकांना स्पेशल म्हणजे स्पेशल जी काही ट्रीटमेंट आहे ती तू त्यांना दे, असं त्यांचं म्हणणं होतं. पण या गोष्टीला अंकिता अजिबात तयार नव्हती. त्यामुळे पुलकितचं आणि तिच्या बाकी लोकांसोबत तिचं भांडण झालं होतं आणि ते तिला त्रास देत होते. ह्या गोष्टी प्रूव्ह झाल्या आणि आता म्हणजे 30 मेला अंकिताला न्याय मिळाला आणि पुलकित आर्य आणि तिथला जो मॅनेजर आहे रिसॉर्टमधला तो आणि तिथला एक स्टाफ ह्या लोकांनी तिला मारलं होतं. त्यांना जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे आणि अंकिताच्या आईवडिलांना न्याय मिळाला, पण त्यात त्यांची मुलगी गेलेली आहे. ही शोकांतिका आहे.